150 पेक्षा जास्त वर्ष अनुभव असलेले या ठिकाणी सर्व आजारांवरती आणि घरगुती वापरामध्ये असलेले लाकडी घाण्यावरचे तेल मिळते, तेही 119 प्रकारचे. आम्ही ते कोणते तेल घेतले, त्याची किंमत काय, त्याचे फायदे काय आणि इतर गोष्टी हे तुम्हाला या व्हिडिओमधून समजेलच.
मैं यहाँ से माल देता हूँ बादाम का, खोपरे का, तो तेल निकाल के लेके जाता हूँ।
हां,
हम लोग को आयुर्वेद ने यही सजेस्ट किया है कि धानी का तेल ही Use किया करो.
जास्त घेऊन पैसे फुकट जाण्यापेक्षा कमी घेऊन त्याचा उपयोग आल्यावरती जास्त पैसे टाकण्यामध्ये जास्त अर्थ आहे त्याला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील पायधुनी या एरियामध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाकडी घाण्यावरचं तेल बघणार आहोत, जे म्हणजे प्रत्येक आजारावरती रामबाण उपाय म्हणून समजलं जाते. असे अनेक लोक असतात जे अनेक आजारावरती म्हणजे खूप म्हणजे त्रास सहन करत असतात, डॉक्टरकडे पैसे घालवत असतात, तर त्याच्यासाठी हे उपयुक्त असते. कसं आहे, तेल अशी गोष्ट आहे ज्याचा आपल्याला साईड इफेक्ट पण होत नाही, पण त्याच्याने जर आपल्याला जर गुण आला तर आपले जे डॉक्टरचे सर्व जे उपचाराचे पैसे असतात ना ते आपले वाचतात. म्हणून हे मी व्हिडिओ करतोय. मागील एक वर्षापासून मी स्वतः हे तेल वापरतोय. स्वतः म्हणजे माझ्याकडे माझी मम्मी आणि धनश्रीची वहिनी जी गावाला असते त्यांना त्रास होता म्हणजे पायाचा, म्हणजे वाताचा म्हणा, कमरेचा वगैरे, आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांना तेल दिलं होतं.
घरचे कमरेचा वगैरे बराच फरक पडला.
तेल दिलं त्याच्यामुळे त्यांना तेलचा त्यांना गुण आला, त्यांनी तेल अजून माझ्याकडे मागितलं आणि मी तेच तेल इथे आणण्यासाठी आलो आहे. तर म्हटलं की तुमच्यापर्यंत पोहोचवूया. खूप प्रकारचे तेल असतात. कसं आहे की आजची जी दुनिया आहे ना ती पुन्हा जुन्या काळात वळायला लागलेली आहे. मजबुरीने का असे ना, मग ते लाकडी घाण्यावरचं तेल असू दे किंवा स्टीलची कपाट असू दे, चुलीवरचं जेवण असू दे किंवा मातीची भांडी असू दे, असे खूप प्रकार आहेत जे आपले आता म्हणजे दैनंदिन लाईफ आपली अशी होते ना जी आपल्याला पाठी जायला मजबूर करते. तर चला आता आपण इथे जाऊन बघूया कोणत्या कोणत्या प्रकारचे तेल आहे, कोणत्या कोणत्या आजारावरती उपयुक्त आहे, त्यांचे Price काय आहे आणि इतर गोष्टी. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा बघा, बरोबर समोर आहे तो पायधुनीचा पोलीस स्टेशन. इथून 10 मिनिटाच्या अंतरावरती मुंबादेवीचं मंदिर आहे आणि या पोलीस स्टेशनच्या बरोबर अपोजिट साईडला हे बशीर oil शॉप आहे. आणि इथे बघा खालती सर्व गर्दी आहे, सर्व लोक इथे घेण्यासाठी आलेले आहेत. आता आपला नंबर इथे मागे आहे.
का चाचा नाही?
चाचा नहीं है, उनका तबीयत बराबर नहीं।
हा, तेल आणण्यासाठी आलो. ॲक्च्युली संधिवातचं तेल आणि पायदुखीवरचं तेल.
इसके लिए हमारे पास oil आएगा, गरम मसाले का तेल आएगा।
हां, ओके.
जोड़ों में दर्द हो, घुटनों में दर्द हो, कमर, कंधा, हाथ, पाँव, गर्दन, कहीं पर भी दर्द हो, वो आपको आएगा 2000 रुपये लीटर।
आणि त्याचं Price काय? 2000 रुपये लिटर.
जी,
आणि कमीत कमी आम्ही पाव लिटर घेऊ शकतो.
100 लीटर भी ले सकते हो, 100 ml भी ले सकते हो, आपको जितना ज़रूरत है उतना मिल जाएगा।
ओके, 1.25 ml पण घेऊ शकतो.
जी मिलेगा, 100 ml भी मिल जाएगा।
ओके, अरे माहिती असेल तर आधी 1.25 ml घेतलं असतं. दरवेळेला मी पाव लिटर इथून घेतो. तरी बघा इथे oil काढण्यासाठी हे दादा इथे वेटिंगवरती आहेत. दादा, तुम्ही इथे किती वर्षापासून येतात?
तो करीब 15 साल हो गया मेरे को इधर।
15 वर्ष. आणि कुठलं तुम्ही इथून oil घेतात?
मैं यहाँ से माल देता हूँ बादाम का, खोपरे का, तो तेल निकाल के लेके जाता हूँ।
हां,
एरंडी का तेल भी ले लेता हूँ।
अच्छा. आणि इकडलं oil तुमच्या म्हणजे सेहतसाठी चांगलं आहे एकदम.
सास मालिश के लिए ना, बच्चों के मालिश के लिए।
अच्छा, हां, ठीक आहे, ठीक आहे. आणि तुम्ही येतात कुठून?
मैं सीपीडिंग सर्कल से हूँ।
अच्छा, TCP tank चालेल. Thank you.
दादा, आमची ऑर्डर अशी आहे की 200 mlच्या 2 बॉटल आणि 100ची एक.
हाँ जी,
ओके, तर आता हे तेल तुम्ही इथे बनवून देणार की रेडी असणार तुमच्याकडे?
आपको जोड़ों के दर्द का जो तेल होता है वो यहाँ बनता नहीं, वो आपको जो है मेरे पास रेडी मिलेगा। वो जो हमारा बनाया हुआ तेल होता है उसके अंदर काफ़ी oil होते हैं।
ओके
हाँ, वो सारे तेल मिलाकर तैयार होता है जोड़ों के दर्द के लिए, वो आपको जो है रेडी मिल जाएगा। अगर आपको यहाँ निकालना है तो बादाम का तेल है, दूधी का तेल है, तिल oil है, ये सब oil यहाँ निकल जाता है। ड्राई फ्रूट्स के oil जितने भी होंगे हम यहाँ पर आपको बना के दे सकते हैं सामने।
ओके ओके. आणि हे जे बदाम आहे तिकडे, तर समजा कोणी त्यांच्याकडनं स्वतः बदाम घेऊन आलं तर
जी, अगर आप बादाम लाओगे तो भी मैं निकाल दूंगा oil उसका। अगर आप मेरे यहाँ से बादाम परचेज करते हो उसका भी तेल मैं आपको निकाल के दे दूंगा।
ओके, मग समजा कोणी बदाम घेऊन आलं तर काढायचे पैसे किती?
120 रुपये 1 किलो का लेबर चार्ज होता है बादाम का जी।
ओके ओके.
आधा किलो लाओगे तो 70 रुपीज़ है।
अच्छा, आणि तुमच्याकडे आता किती म्हणजे किती प्रकारचे oil मिळतात तुमच्याकडे?
मेरे पास तो 100 से ज़्यादा oil है। बादाम का तेल है, ऑलिव oil है, और ऐसे अगर आप गिनोगे तो जोड़ों के दर्द का तेल आएगा, तिल का तेल आएगा, काजू का तेल आएगा। ऐसे मिला के मेरे पास 100 किस्म से ज़्यादा के तेल है।
ओके, आणि तुमचं दुकान आहे ते किती वर्षापासून आहे?
मेरे दुकान को इस वक्त हो चुका है 115 इयर्स प्लस हो चुका है जी।
150 पेक्षा जास्त? बापरे, 150.
ये यहाँ पर हम लोग जो है कि चौथी पांचवी पीढ़ी बैठ रही है इस दुकान पे।
अच्छा, ओके.
तो जैसे हम लोग चौथी पांचवी पीढ़ी है, उसी तरीके से हमारे जो है कि कस्टमर भी कोई जो है 2 पीढ़ी का है, कोई 3 पीढ़ी का है, कोई 4 पीढ़ी का है, वैसे जो है कस्टमर भी।
हा, म्हणजे त्यांना तसा गुण आलेला असणार आहे.
जी हाँ,
हा, बरोबर. आता इकडून जे कोणी जर oil घेत आणि डिलिव्हरी जर कोणाला पाहिजे असेल तर तुमच्याकडे होते?
डिलीवरी अगर आपको कराना होगा तो ऑल ओवर इंडिया जहाँ पर भी कोरियर सर्विस है हम oil जो है भेज सकते हैं।
ओके, पण त्या लोकांनी बुक करायचं ते.
जी हाँ, हाँ, वो आपको जो भी चार्ज होगा वो जो आपको देना होगा कोरियर चार्ज।
ओके, हे बघा, आपण या ठिकाणी आपण बघू शकतो, या ठिकाणी बघा 105 प्रकारचे oil आहेत. हे बघा, अमेरिकन बदाम तेल पासून सुरू झालेलं आहे ते शेवट झालेलं आहे ऑलिव्हरा जेल पर्यंत. आणि हे बघा, अशा प्रकारचं लाकडी घाण्यावरती तेल काढलं जाते.
120
असं आतमध्ये सर्व हे असणार आहे, म्हणजे आतमध्ये सर्व मटेरियल टाकलं जाते आणि ते oil ते लाकडी घाण्याने फिरवते. बघा, इथून खालून बाहेर निघते. हा, करा आमची पॅक करा.
आपका पैक कर दूँ?
हां,
ठीक, 200-200 ml का।
200 200 आणि 100.
ओके, 200-200 ml का और 100।
ही किती 100ची आहे काय?
ये 200 ml का बॉटल आएगा और आपको 100 ml का बॉटल में दिखाता हूँ।
अच्छा, ही 200ची आहे आणि 100ची बघूया आपण. हा, ही 100ची.
ये जो है 100 ml का बॉटल है जी।
ठीक आहे, चालेल.
ओ,
200 200 100 आपण घेतोय. आणि हे काय इकडे सर्व?
ये हमारा जो स्पेशल आता है फेस मसाज के लिए क्रीम आता है, ये हमारा खुद का बना हुआ होता है।
ओके
इसके अंदर चंदन का तेल है, केसर का तेल है, जोजोबा है, आर्गन है, विटामिन ई है, जर्नियम है, ऐसे बहुत सारे oil होते हैं जो मिला के तैयार होते हैं।
ओके.
फेस के लिए बहुत अच्छा होता है, छाई वगैरह होती है, रिंकल होता है, फेयरनेस के लिए बहुत अच्छा क्रीम है जी हाँ।
अच्छा, गोरा होणार का याच्याने?
ये आपका जो है चेहरे पे इसमें आएगा, ग्लो आएगा। इसको आपको क्या करना है, ये आप जो है रात में इसको लगा के चेहरे पे हल्के से मसाज करना है 5 मिनट 7 मिनट, ओवरनाइट के लिए इसको आप जो है छोड़ दो, सुबह उठ के वॉश कर लो, बहुत अच्छा रिजल्ट आता है।
भाई मी घेऊन टाकतो. ओके,
ये 400 रुपीज़ का आता है।
जाऊ दे, नको, नाही तर एवढा गोरा होऊन की कोण ओळखायचंच बंद होईल.
जी.
आणि तुमचं याचं टायमिंग काय आहे?
हमारा दुकान का टाइमिंग है सुबह 10:30 से लेके शाम में 10:30 बजे।
आणि बंद कधी असते?
बंद कभी भी नहीं है, पूरा चालू है.
ओके, पूर्ण सगळे दिवस चालू असते.
सिर्फ संडे के दिन जो है कि तेल निकालने का काम बंद होता है.
अच्छा, बाकी रेडीमेड असेल तर मिळून जाईल.
हाँ, बाकी oil आपको मिल जाएगा.
ओके, हे बघा इथे आपले आता बॉटल रेडी झालेले, एक दाखवा.
अगर आपको oil
हे बघा, ही 200 ml 200 mlच्या आपण दोन घेतल्या आणि 100ची एक घेतली.
100 का भरो गुड्डू, 100
स्मेल बघ, फुल स्ट्रॉंग. <laughs>
नाही आहे, पण मला नाही आवडत ना.
हा, त्याला तर औषध म्हणतात. <laughs> तरी बघा इथे लाकडी घाणा चालू आहे. आता आपण बघूया तो कशा प्रकारे असतो ते. तर हे बघा, आता इथे कोकोनट oil काढतायत. आतमध्ये आपण बघू शकतो इथे संपूर्ण नारळ ठेवलेला आहे, तो पूर्ण एकदम चुरा झालेला आहे त्याचा. आणि त्या नारळ तो फिरवून फिरवून त्याच्यामधून जो oil पडतोय तो इथे खाली बाहेर पडतोय या वाटीमध्ये. अशा प्रकारे ही प्रोसेस असेल लाकडी घाण्याचं तेल. इकडे एक घाण आहे आणि या साईडला एक घाण आहे बघा. तर इथे आपल्यासोबत या ताई पण आहेत ज्या oil घेण्यासाठी आल्या. ताई, तुम्ही कुठलं oil घेतलं इथे आता?
सिंग तेल.
सिंग तेल.
यस,
आणि किती वर्षापासून तुम्ही इकडे येत आहेत
एक साल से तो ले ही रहे, बट ये दुकान तो हम लोग ने सालों से देखी है.
आणि कसं तुम्हाला फरक कसं वाटतो इकडे?
हाँ, सिंग एक्चुअली धानी का तेल तो मैंने सुना है कि बहुत अच्छा ही रहता है, इसीलिए हम लोग यही Use कर रहे हैं. हम लोग को आयुर्वेद वाले ने यही सजेस्ट किया है कि धानी का तेल ही Use किया.
होटल वर्षों से दुकान, बहुत सालों से, बहुत सालों
दुकान तो बहुत हम लोग बहुत सालों से,
हा, आणि तुम्ही आलेत कुठून?
मीरा रोड से.
मीरा रोडवर ना?
हाँ, वहाँ से मीरा रोड से आए थे।
बापरे. हा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, thank you. तर मी आता इथे ऑइलची ऑर्डर दिलेली आहे. oil आपलं आता पॅक होते. मी इथे त्यांचं पॅम्पलेट वाटतोय. पॅरेलिसवरती वगैरे व्हाईट स्पॉट पुरुषों के लिए सगळे तेल आहेत. एकूण एक एक प्रकारे 119 प्रकारचे तेल आहेत आणि इथे अमाऊंट दिलेली आहे. ही अमाऊंट आहे ती लिटरची आहे काय?
लीटर का. हाँ.
ओके, लिटरची अमाऊंट आहे. काय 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 दिलेली आहे. उदाहरणार्थ आमला oil 500 रुपये लिटर, चार मगाज oil 600 रुपये लिटर. बापरे, कसली कसली नावं आहेत, अशी नावं वाचली पण नाहीत. जबा कुसुम oil 800 रुपये लिटर. 119 प्रकारचे oil आहेत आणि प्रत्येक आजारावरती यांच्याकडे oil मिळतात. इकडे तुम्हाला नंबर वगैरे दिलेले आहे, तुम्ही यांच्याकडे कॉन्टॅक्ट करू शकता. आणि अजून एक गोष्ट, कधी कधी आपल्याला खात्री नसते की आपण एवढ्या जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचं की नाही, तर तुम्ही या ठिकाणी फक्त 100 mlमध्ये घेऊ शकता, जे मला वाटते एक 100-200 रुपयामध्ये तुम्हाला पडेल. आणि त्याच्यावरती जर तुम्हाला गुण आला तर तुम्ही जास्त या ठिकाणी घेऊ शकतात. कारण कसं, जास्त घेऊन पैसे फुकट जाण्यापेक्षा कमी घेऊन त्याचा उपयोग आल्यावरती जास्त पैसे टाकण्यामध्ये जास्त अर्थ आहे त्याला. त्याच्यामुळे मी तुम्हाला नंबर वगैरे देतोय. मला तर त्याचा गुण आला म्हणून म्हटलं तुमच्यापर्यंत पोहोचवूया. Purity is our proud oil shop. आता आपण oil घेऊया आणि निघूया. तर हे बघा, आता आपण इथे रॅप करून पण घेतोय, कारण की आपलं जे oil आहे ना ते चाललंय गावाला, रत्नागिरीला चाललंय. रत्नागिरीला पार्सल होणार आहे म्हणून पॅक करून घेतोय ते आपण.
दादा, हे काय आहे?
एलोवेरा जेल जी हाँ,
ही ॲलोवेरा जेल आहे. कशी ती दाखवा जरा.
ये 200 रुपये का
200 रुपयाला.
जी, आधा किलो का पाउच है, 1 किलो 400।
हा, इथे हे पण इथेच तुम्ही काढता?
नहीं नहीं, हमारा नहीं, बाहर जाता है, लेकिन बहुत अच्छी क्वालिटी का होता है। स्किन के लिए, हेयर के लिए बहुत अच्छा होता
हे बघ, प्रॉपर जे दिसते ती ग्रीन ग्रीन कलर दिसते बघ, व्हाईट, प्रॉपर
हा, आपल्याकडे आहे पण ते मेडिकलमधलं. हा, ती
है,
व्हाईट आहे.
मेडिकलमधली
नेचुरल होता है।
हा,
नॅचरल वर ॲलोवेरा जेल. चला, हे बघा आता आपलं आलेलं आहे oil.
thank you. ठीक आहे.
हमारे पास बालों के लिए भी oil आता है, हुस्ना हेयर oil, बहुत अच्छा होता है बालों के लिए।
केसांसाठी पण आहे.
बाल आपके टूट रहे हो, बाल झड़ रहे हो, बाल में डेंड्रफ हो या बाल पतले हो गए हो, उस चीज़ के लिए आप इस्तेमाल करोगे 12 से 15 दिन में बहुत अच्छा आता है उसका रिजल्ट।
हा,
ओके, अच्छा, ह्याचं जे आता तुम्ही जर घाण्यावरचं जे काढलंय ना, त्याचं जे चोथा सगळा राहणार त्याचा काय Use असतो काय?
जेंट्स लेडीज़ कोई भी लगा सकता है, सबको चलेगा। वो जिसका होता है वो अपना लेकर जाता है साथ।
त्याचा काय Use आहे?
बैल खाता है, बकरी खा लेती है, उस काम के लिए गाय के लिए लोग ले जाते हैं, गाय को
अच्छा, हा, ते गाईचे लाडू वगैरे असतात ना ते जागोजागी.
हाँ उसका लड्डू बनाकर गाय को खिलाते हैं।
हा, पौष्टिक असते ते एकदम. ओके, ठीक आहे, चालेल, thank you, भेटू, चला बाय बाय.
हाँ, यहाँ से ले जाते हैं। Welcome.
हे बघा, घाण्यावरचं जे oil काढल्यानंतर जो चोथा असतो ना, तो बघा हा अशा प्रकारचा असतो. हा कुठला बदामचा होता काय? ओके, हा बघा हा बदामचा होता आणि हे बघा अशा प्रकारे आहे इकडे, मस्त. आणि हे पौष्टिक असते खूप, याचा आपण काही Use पण करू शकतो. हा, खाऊ पण शकतो ना. ठीक आहे,
मग तिथून आणून मला खायला देतोय.
बदाम. अरे मग हे चांगलं आहे, आपल्याला oil पण काढून भेटणार, प्लस आपण खाणार पण.
चांगला आहे.
हे घे, हातात उरलं जरासं. तर चला आता आपण निघूया. हे बघा, ऑर्डरसाठी तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. अरे दादा, ऑर्डरसाठी याच नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे ना?
ऑर्डर के लिए आपको देखो यहाँ पर एक दिया हुआ लैंडलाइन नंबर और दूसरा जो है मोबाइल नंबर, ये दोनों नंबर पर अगर आप ऑर्डर करेंगे तो माल की जिम्मेदारी हमारी होगी। इसके अलावा कोई तीसरे नंबर पे आपने ऑर्डर किया तो उसकी कोई जिम्मेदारी नहीं, क्योंकि हमारा नो ब्रांच है, हमारा कोई भी ब्रांच नहीं है।
ओके, ही एकच ब्रांच आहे.
जी हाँ, ये दो नंबर के अलावा किसी तीसरे नंबर पे मंगाए गए माल की हमारी कोई जिम्मेदारी नहीं है।
ओके ओके, ठीक आहे, चालेल, thank you.
जी।
तर हे बघा, इथे आपण बघतोय एक आहे लँडलाईन आणि एक आहे मोबाईल नंबर, आणि याचा ॲड्रेस पण दिलेला आहे, Hamidia Masjid opposite Pydhonie police station, Mumbai 3, shop number 426. चला तर चला मित्रांनो, आता आपण या ठिकाणावरनं निघालेलो आहे. बघा, आम्ही 3 बॉटल घेतल्या ऑइलच्या, सेमच बॉटल आहेत, म्हणजे पायाच्या संधिवात दुखणं वगैरे त्याच्यावरती आम्ही हे oil घेतलेलं आहे. हे इथे आपण तुम्हाला टायमिंग वगैरे सांगितलं, नंबर वगैरे सांगितलं ऑर्डर देण्यासाठी. तुमचा कुठलाही आजार असेल त्याच्यावरती या ठिकाणी oil मिळतील. तुम्ही जर पाहिजे असेल तर तुम्ही पहिले चौकशी करून या ठिकाणी भेट देऊ शकतात. इथून डिलिव्हरी पण होते, पण ती डिलिव्हरी आपण स्वतः बुक करावी लागते. मी लास्ट टाइमला जेव्हा 2 वेळा मागवलं होतं ना, ते विफास्टनी मागवलं होतं. ते विफास्टनी मला अंदाजे पायधुनीपासून प्रभादेवीपर्यंत डिलिव्हरीला 150 रुपये घेतले होते. मग ते इनमिन शेवटी तोच हिशोब होतो, आपल्याला येण्या जाण्यामध्ये पेट्रोलला तेवढंच लागणार.
हां.
त्याच्या बदली मग मी डिलिव्हरी मागवली होती, कारण लास्ट टाईमला मला टाईम नव्हता म्हणून. आता वेळ आहे म्हणून मी या ठिकाणी आलो म्हणून मी व्हिडिओ केली. तर हे जे लाकडी घाण्यावरचं तेल आहे ते सर्वांवरती उपयुक्त आहे. या ठिकाणी 119 प्रकारचे oil मिळतात. काय काय oil या ठिकाणी रेडी असतात, काय काय oil आपल्यासमोर आपल्याला काढून देतात ते लोक.
पण ते काढण्यामध्ये पण किती मेहनत आहे.
दिवसभर ते दोघं जण होते ना, दिवसभर त्या ठिकाणी ते तिकडे मरत असतात. म्हणजे ते आपलं ते लाकडी घाणं ते दिवसभर फिरवणं एवढ्या गरमीमध्ये वगैरे काय खायचं काम नाही. आणि लाकडी घाणं ते उपयुक्त पण असते. तुम्ही कोणी कोणी वापरलं असेल तर तुम्हाला माहिती असेलच, आणि जर नसेल तर तुम्ही या ठिकाणी आपल्याला ऑप्शन आहे 100 mlची बॉटल घेऊन आपण ते Use करू शकतो. तर आता हा ब्लॉग इथेच थांबवतो. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye bye.
Bye bye.